हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
खूप माझ्या मला खूप दिवसांपासून तुम्हाला सांगायचं होतं.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हा अनुभव शेअर करायचा आहे.
अच्छा, कुठून बोलता ताई?
मी मुंबईवरून.
अच्छा, मुंबईला कुठे?
मुंबईला कुर्ल्याला आहे मी.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का?
नाव नाही सांगणार.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
ताई म्हणजे मला तर भरपूर असा अनुभव होते, पण मला समजत नाही नेमकं काय म्हणजे काय आहे ते.
अच्छा.
कधी माझ्या आजूबाजूला म्हणजे असं स्वामी ते चिलीम वगैरे वाढतात ना,
हां, हां, हां.
तो वास माझ्या रात्रीचा येतो मला झोपल्यानंतर.
अरे वाह!
हा, आणि माझ्या दिव्यामध्ये रोजची वात अस म्हणजे वातीमध्ये फुल तयार असतं, कधी चंद्रकोर, कधी फूल.
बरं. हं. अरे वाह! मला फोटो पाठवा ना ते.
हा, तुम्हाला फोटो पाठवते मी.
हं, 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 हं.
आणि म्हणजे अगदी त्या लॉकडाऊन पासून माझ्या संगती असं घडतंय. अनुभव मला भरपूर आहे, पण मी कुणाला सांगू?
अरे वाह!
असे दुसऱ्या लोकांना सांगायला गेलं का त्यांना पटत नाही ते.
हं. पटतं हो ताई, जे स्वामी सेवेत आहेत, जे अध्यात्मात आहेत, त्यांना कळतं हां, बाकी लोकांना काय त्याची किंमत.
म्हणजे हा स्वामी सेवेत आहेत त्यांना समजतं. हा, त्यांना समजतं. पण मी कशी कामावरती राहते चोवीस तासाला, आणि मला मला जेवढी पाहिजे एवढी सेवा माझ्याकडून होत नाही.
अच्छा, अच्छा. हां. हं, हं, हं.
पण मी सकाळी मनापासून उठल्यापासून स्वामींचं नाव माझ्यासाठी झोपेपर्यंत, हा तारक मंत्र, मानस पूजा, ते असं थोडं थोडं माझ्या जे होतं ते मी करते.
बरं. अरे वाह! अरे.
कारण का मी लोकांच्या घरामध्ये चोवीस तास राहून मी सगळं पूजापाठ नाही करू शकत.
अच्छा, अच्छा. नाही करू शकत, बरोबर आहे.
जे माझ्याने होतं ते मी मनापासून करते.
किती छान! किती छान ताई.
आणि ताई खूप म्हणजे असं माझ्या लॉकडाऊनच्या टायमाला तर माझ्या ना स्वप्नामध्ये असं म्हणजे माझी मुलं गावाला गावी असतात,
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
ती माझ्या बरोबर नाहीत. आणि लॉकडाऊनमध्ये मी एकटी मुंबईमध्ये होती आणि ती लोकं सगळी गावाला होती तर.
बापरे! एकाच घरी होते का तुम्ही तेव्हापासून तिथेच आहे?
आणि हा नाही, तेव्हा मी दुसऱ्या कामावरती होती, आता दुसरीकडे राहिले, तेव्हा बांद्र्याला होती.
अच्छा.
आणि तिथं मी तिथं हॉलमध्ये अशी रात्रीची झोपायची, तर मी रडायची खूप, माझी मुलं कुठे आहेत, काय होईन काय नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. आई गं! छोटे आहेत का मुलं?
हा, आता मोठी झालीत ती, कारण का मी माझा मुलगा अडीच वर्षाचा होता छोटा, अकरा वर्षाचा झाला आता तो.
बापरे!
तो अडीच वर्षाचा.
तेवढ्या छोट्या मुलांना सोडून राहत होता तुम्ही?
हा, कारण का परिस्थितीच ताई तशी होती आणि अजूनपर्यंत परिस्थिती तशीच आहे ती.
तुम्ही आता अनुभव शेअर केला ना ताई, नक्की काही ना काही बदल होतील बघा स्वामींचे.
हा, आणि तेव्हा मी रडत होती, तेव्हा मी मला तीन वेळा स्वामींनी दर्शन दिलं त्या मंदिरमध्ये, त्या घरामध्ये.
करतीलच. वाह! वाह!
एक दिवस असं आलं म्हणजे त्या मंदिर मंदिरच्या समोरच मी अशी झोपायची आणि त्या मंदिरमध्ये आलं आणि बसले, का रडतीस?
अच्छा, अच्छा, अच्छा. अरे वाह!
हा, आणि मी एकदम सो मी लोक, स्वामी तुम्ही इथं कसं काय? बोलते तू रडतीस का?
ओह!
तू तू असं तू कशाला समजतेस की तुला कोण नाही, मी तुझ्या बरोबर आहे.
अरे वाह! बघा.
एवढं सांगतात ना ताई स्वामी तुम्हाला.
पण हां, हां, पण त्याच्या अगोदर मी वरलीला होती ना, तर मी बैठकीला जातात ना ते सद्गुरूंच्या, त्या बैठकीला जायची मी.
हो, हो, हो.
तीन वर्ष मी पहिली बैठकीला गेली होती.
अरे वाह! अरे वाह, वाह! चांगलं आहे ते पण.
कामावरून हां, आणि मग तिथून मला त्या तिथून स्वामींनी हात पकड म्हणजे अशी एक बाई आली आणि त्या बाईने हात पकडला आणि मी जिथं बैठकीला जायचे ना त्या घरामध्ये मला स्वप्नामध्ये नेली.
हं, बरं. ओह!
तर मी त्या बाईला बोलली, अहो ताई मी इथं आले, यायची बैठकीला. ती बोलते तू यायचीस पण तू विसरलीस.
अरे वाह!
आणि मला त्यातून जागी केली त्यांनी की तू विसरलीस म्हणून.
ओह!
आणि सतत तीन दिवस येऊन दर्शन दिलं.
अरे.
एक दिवस असं कमरेवरती हात, सफेद कपड्यांमध्ये, एक दिवस असं त्यांचं जे आहे शरीर त्या शरीरामध्ये एकदम.
अरे वाह! अरे वाह!
आणि तेव्हाच मला ते वॅक्सिन घ्यायचं होतं ताई.
हां, हां.
आणि मला समजत नव्हतं की मी नम कुठं जाऊ, काय जाऊ. माझं एवढं शिक्षण पण पुरेपूर नाही, म्हणजे समजायसारखं एवढं मला.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पण मी बोलला तर कुठं जाऊ, मला मॅडमने ॲड्रेस दिलाय आणि तो पण इंग्लिशमध्ये दिलाय. इंग्लिश एवढं मला काही समजत नाही जास्त.
अरे, अरे, अरे! हां.
ती मॅडम बोलली तू इंग्लिशमध्ये मेसेज पाठवला मला, बोलली तू जा आणि वॅक्सिन घेऊन ये.
हं.
मी कुठं जाऊ, कुणाला विचारू, ह्या शहरामध्ये माझं कोणच नाही.
हां, हां. आई गं! अरे!
आणि अशी खाली उतरली, स्वामींचं नाव आता बोलली स्वामी तुम्ही कुठं मला न्याल ना तिथं मी जाईन.
हं, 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 हं.
आणि खाली उतरली आणि भरपूर रिक्षावाला होता, तर कुणाला विचारू, कुणाला सांगू, कुठला रिक्षावाला कुठे घेऊन जाईन माहिती नाही.
बरोबर, बरोबर.
मग ते एक असं एक वयस्कर मला काका भेटलं ताई.
हां, हां, हां.
त्या काकांनी मला विचार, त्यांना मी विचारलं काका मला अशा अशा ठिकाणी जायचं घेऊन जाल का, तर ते बोललं ठीक आहे नेन.
अरे वाह!
मग मला त्यांनी तिथं नेली वॅक्सिन. त्या दिवशी मला तिथं नाही भेटलं, मग ते बोललं तुझा नंबर दे, मी दुसऱ्या दिवशी तुझा नंबर लावून तुला मी येऊन घेऊन जाईन इथून.
हं. अरे वाह!
मग त्यांना हा त्यांना मी सांगितलं काका इथं माझं कोण नाही, मला माहिती नाही मुंबईमधलं जास्त काय, म्हणजे मी कुठे फिरत नाही, काम बरं आणि मी बरी असते बोलली.
हां. हां, हां, हां. बरोबर, हां.
ते बोलत काय हरकत नाही, तू नंबर दे. मग त्या काकांनी नंबर घेतला, मला वॅक्सिन दुसऱ्या दिवशी आलं, स्वतःची त्यांची रिक्षा आहे, ते रिक्षा घेऊन आलं, मला घेऊन गेलं, तिथं वॅक्सिन दिलं, परत आणून मला कामावरती त्यांनी सोडले.
अरे वाह! हं. अरे वाह!
आणि एक रुपया पण नाही त्यांनी माझ्याकडून घेतला.
बघा, स्वामींच्याच रूपात आले ते.
हा, आणि ताई आज पाच वर्ष ते काका माझ्या बरोबर आहेत. मला कुठं जायचं असलं ना तरी मला ते घेऊन जातात आणि रोजचा त्या काकांचा मला फोन असतो.
हां, हां. अरे वाह!
हा म्हणजे ते काका कुठले आहेत, माझ्या नात्यातले नाही, गोत्यातले नाही, कोणच नाही.
बघा, बघा, बघा.
पण ते काका मला
पण आता ते चांगले होते म्हणून बरं, पण असं कधी कोणाला सांगायचं नाही, की मी इथे एकटीच आहे किंवा काय हां.
हा हा नाही तसं सांगत नाही, पण माहिती नाही त्या दिवशी मी कशी त्यांना बोलली ती, आणि एवढ्या रिक्षावाल्यांमधून मी त्यांना शोधून काढलं.
हं. हां. बघा ना, हां, ते स्वामींनीच पाठवलं.
तिथून म्हणजे स्वामींनी तिथपर्यंत मला नेली की बाबा हा माणूस तुझ्यासाठी योग्य आहे, ह्या माणूस तुला रस्ता दाखवू शकतो.
बरोबर, बरोबर.
आज पाच वर्ष ते काका माझ्या बरोबर, म्हणजे मला कुठं घेऊन जायचं असलं, आणायचं असलं, सोडायचं असलं तरी रोजचा फोन असतो.
अरे वाह, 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 वाह!
काय खाल्लं, जेवलीस, नाश्ता केला, सगळं विचारपूस करतात माझी ते.
छान. बघा, बघा किती छान. आणि तुम्हाला मुलं किती?
हा म्हणजे मला मुलं तिघ जण आहेत.
अच्छा, मग त्यांना कोण सांभाळतं?
अं, सासू सासरा सांभाळतात.
अच्छा, अच्छा. आणि मिस्टर?
मिस्टर आहेत, गावीच आहेत ते पण, म्हणजे पेन खाण्यापिण्यावारी सगळं त्यांचं ते चाललंय.
हे बापरे!
हां.
हे कोकणात फार आहे.
त्यांच्यामध्ये काही हां, त्यांच्यामध्ये काय किती भरपूर मी प्रयत्न केला सोडायची, पण ताई काहीच प नाही झाला. आणि आता मुलं मोठी झाली, ती पण आता कंटाळली.
अरे, अरे!
तर ती बोलते पप्पांना काय करायचं, मला पण काय समजेना.
अरे, अरे!
मी भरपूर दिवसांपासून तुमचा अनुभव मोबाईलवरती बघत होती, पण मला समजत नव्हतं मी काय करू, कसं बोलू, काय करू.
आई गं! आता ना तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, बघा तुम्हाला खूप स्वामी छान अनुभव देतील.
हां.
मुलं शिकतायत ना पण व्यवस्थित?
मुलं माझ्या आणि ताई खूप मुलं म्हणजे माझ्या ज्यावेळी मी गाव सोडला तिथून ना, लहान असताना माझी मुलं, त्यावेळी स्वामींच्या सेवेमधलंच शिक्षक तिथं आलाय.
हं. अरे वाह!
तो शिक्षक म्हणजे त्यांना एवढ्या एवढ्या चांगल्या शिक्षण देतोय ना, आता माझी पोरं फर्स्ट मार्क आणि पहिला नंबर काढते इथं.
अरे वाह! वाह, वाह, वाह! कितवी-कितवीला आहेत ते?
आता मोठी नववीला आहे आणि बारकी सा सातवीला आहे आणि तो पाचवीला आहे.
अच्छा, हां. अरे वाह!
हा.
बघा छान सासू-सासऱ्यांची पण काळजी घ्या, कारण ते पण मुलांचं एवढं भक्त.
आणि मोठी पोर त्यांची तर खूप काळजी घेतो, कारण त्यांनी माझं एवढं त्यांनी मुले मुलगीसारखा त्यांनी सांभाळ केला, त्यांना तर मी कधीच टाकू शकत नाही.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
पण ताई मला एक समजत नाही, घरातली माझ्या सगळीच, माझा दीर, माझा नवरा किंवा माझा ते दोन दीर आहेत ते एका एकामेकांमध्ये कधीच त्यांचं पटत नाही.
हां.
आणि त्यातून पण ताई आता मी स्वतःच्या एकटीच्या हिमतीवरती घर बांधलंय गावा गावी.
अरे! बापरे!
हा, एक एकटीच्या पैशाने, ना दीर ना नवरा ना सासू सासरा, म्हणजे कोणच नाही.
हं. दीर पण तुमच्यातच राहतात का तिकडे?
हा, सगळे आम्ही एकत्रच असतो, पण ती प हा हा.
जाऊ वगैरे सगळे? बापरे!
पण कोणाचा एक रुपया नाही त्या घराला. आणि त्या घर बांधलंय, पण त्या घरावरून त्यांची भांडणं चाललीत.
असं कसं?
म्हणजे आम्ही पण तिथं येणार, तर मी बोललो तुम्ही या राहा, मी काय नाही म्हणत नाही, मला कुणाला टाकायचं नाही, कारण का मी मोठी आहे, मी तुम्हाला टाकून देऊ शकणार नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तुम्ही थोडंफार मदत केली असती. मी आज नकावडी पोरं टाकून, लहान असताना माझी मुलं टाकून मी गेली.
बघा, बरोबर.
आणि आत्ता मध्ये मी आजारी होती सप्टेंबरला, खूप आजारी म्हणजे ऑपरेशन पर्यंत, दोन लाखाच्या ऑपरेशन पर्यंत गेलं होतं.
हं, हं. बापरे! बापरे!
स्टोन दाखवलं होतं. पण ते नंतर मी बोललो माझी एवढी ताकद नाही ऑपरेशन करायची, कारण का घराचं काम चालू होतं.
हां, हां.
मी बोललो मी नाही ऑपरेशन केलं, मी बोललो नाही मला गा- घरी जायचंय, काय असेल ते मी औषधं घेऊन बघल.
हं, हं. हं, हं, हं.
पण ते ते हॉस्पिटलमधनं बाहेर पडलो आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन दोन दिवसांनी मी सोनोग्राफी केली, तर ते स्टोन गायब झालं होतं, दिसलंच नाही.
अरे वाह! बघा स्वामींची कृपा.
हा. खूप म्हणजे ताई मला खूप अनुभव स्वामींचा आहे आणि म्हणजे टायमा-टायमाला येतात.
अरे वाह!
असं नाही की मला आवाज कानावरती पडतो, श्री स्वामी समर्थ.
हं.
माझ्या मोबाईलची रिंगटोन पण तीच आहे. फोन आल्यानंतर मला हां.
अरे वाह! अरे वाह!
तर ती रिंगटोनचा पण मला कधी-कधी भास होतो. कधी-कधी उशीर झाला मला उठायला तर मला आवाज येतो, "उठ, उशीर झालाय."
ओह! अरे
कारण का सकाळी मी पाचला उठते.
अच्छा, मग स्वयंपाक वगैरे करावा लागत असेल.
हां. हां, किचनचं जेवढं नाश्ता वगैरे असतं, पण मला ती सवय लागली सकाळी लवकर उठायची ना, तर मी पाचलाच उठते.
नाही, चांगली सवय आहे ती, चांगली सवय आहे.
ती पाचला उठते मी.
मग तिथे पण मुलंच सांभाळता का तुम्ही?
अ, नाही, मी जेवण करते इथं. मुलं सांभाळायला त्यांची आई सांभाळते आणि दुसरी एक झाडू पोछासाठी आहे, बाकीचं काम करायला.
अच्छा.
मी जेवण करते दोन टाईमाचं.
अच्छा. मग तुम्ही तिथेच राहता?
हां, मी तिथंच राहते.
चांगलं आहे, चांगलं आहे ताई.
पण माझ्याकडून म्हणजे अशी कुठली सेवा करायची असली तर ती होत नाही माझ्याकडून.
त्यांना नाही काही हरकत नाही ताई. तुम्ही स्वयंपाक करताना पण स्वामींचं नाव घ्यायचं, काहीही करताना घ्यायचं.
फक्त मला माझी घरची ताई. हां. सकाळी सकाळी चा चालूच असतं अगदी अं, सकाळी उठल्यापासून ते अगदी आठ नऊ वाजेपर्यंत माझं ते नामस्मरण असतं. कारण कोण नसतं किचनला आजूबाजूला. मी एकटीच असते.
हां, हां.
मग ते सतत ते चालू असतं. उपासना करते, माळ जपते मी.
अरे वाह! अरे वाह, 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 वाह!
हां.
किती छान ताई.
तार तारक मंत्र खूप म्हणजे भरपूर करते मी तसं.
अरे वाह!
आणि सगळ्यांना सांगते पण, माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत त्यांना पण सांगते, की तुम्ही तसं वागा.
हो, नाही चांगली, चांगली गोष्ट आहे ताई.
असं.
तुम्हाला खूप चांगले दिवस येतील ताई. कारण मुलं तुमचे शिकतायत.
फक्त एवढंच की माझ्या तर नवऱ्याची दारूच सुटत नाही, हेच मला समजत नाही काय करू ते.
ताई दादांकडनं वगैरे सेवा घ्या ना.
हं. दादांकडनं सेवा घेऊ, पण इथं कशी सेवा करू मला काही समजत नाही. तर कसं म्हणजे फोटो आहे माझ्याकडं.
हां, हां, हां.
फोटो एक आहे, तो एक मी सकाळी तिथं बत्ती लावते वगैरे ती करते मी तिथं.
ताई स्वामींना मनापासून केलेली कशीही सेवा पोहोचते. आपली भक्ती लागते त्यांना.
पण ते कसं, हा, भक्ती तर आहेच आणि म मांस, मच्छी, मटण काहीच मी खात नाही.
हं.
पूर्ण शाकाहारी.
हं. अरे वाह! खूप छान ताई.
काहीच नाही लहानपणापासून नाही. आणि लहानपणापासून मला देवाचं खूप वेड होतं. नंतर एकाच असं तुमच्यासारख्या ताईने मला ते बैठकीला न्यायला नेली.
हां, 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 हां.
तिकडून माझा तो प्रवास चालू झाला तो आज इथपर्यंत आणि अजूनपर्यंत स्वामी माझ्या सोबत आहेत.
नाही खूप छान ताई. खरंच. नाही खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.